नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय Aaj 24 Taas. Aaj 24 तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे जुन्नर तालुक्यातील वडज येथून. श्री क्षेत्र वडज या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता हरिभक्त परायण पांडुरंग महाराज घुले यांच्या काल्याच्या कीर्तनानं करण्यात आली आहे. जीवन जगत असताना आपण प्रभू रामासारखे आचार आणि श्री कृष्णासारखे विचार घेणं गरजेचं आहे, असा मोलाचा संदेश हरिभक्त परायण पांडुरंग महाराज घुले यांनी यावेळी दिलाय. यावेळी सर्व ग्रामस्थ, महिला, वारकरी, पंचक्रोशीतील भाविक भक्त उपस्थित होते. 15 दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह दिनांक 12 फेब्रुवारी 2024 रोजी सुरू झाला होता. या 15 दिवसामध्ये नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार मंडळींनी उपस्थित राहून भक्तांना सेवेचा आनंद मिळवून दिलाय. 15 दिवस अखंडित विण्याचा पहारा चालू होता. ज्ञानेश्वरी पारायणाचे देखील आयोजन केलं होतं. कीर्तन श्रवण करणाऱ्या सर्व ग्रामस्थ भाविकांची येण्या जाण्यासाठी वाहन व्यवस्था केली होती. 15 दिवस दररोज कीर्तन झाल्यानंतर अन्नप्रसादाची व्यवस्था केली गेली होती. काल्याच्या कीर्तनानं खंडेरायाचे एकमेव कथाकार डॉक्टर हरिभक्त परायण गजानन महाराज काळे, हरिभक्त परायण माऊली महाराज गुरव, हरिभक्त परायण नारायण महाराज चव्हाण, हरिभक्त परायण निवृत्ती महाराज चव्हाण, हरिभक्त परायण मल्हारी चव्हाण सर, हरिभक्त परायण तुषार महाराज साळुंके, वडजगावचे उपसरपंच अजितभाऊ चव्हाण, हरिभक्त परायण कैलास किसन चव्हाण, युवराजदादा चव्हाण, उद्धवदादा चव्हाण, दत्तात्रय रघुनाथ चव्हाण तसेच आळंदीकर महाराज मंडळी आदी मंडळींनी कीर्तन साथ दिली. अतिशय उत्साहाच्या वातावरणात अखंड हरिनाम यज्ञ सोहळा संपन्न झालाय. यावेळी जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संतोषदादा ज्ञानेश्वर चव्हाण, वडजगावचे सरपंच सुनील भाऊ चव्हाण, श्री कुलस्वामी खंडेराय देवस्थान ट्रस्टचे विजय शेठ चव्हाण, उपाध्यक्ष दिलीप शेठ चव्हाण, सेक्रेटरी ॲडव्होकेट उल्हास चव्हाण, सह सेक्रेटरी राजेंद्र बळाजी चव्हाण, विश्वस्त विवेकदादा रामदास शेठ चव्हाण, शंकर शेठ चव्हाण, श्रीकांत भाऊ चव्हाण, अजित चव्हाण, संजुनाना चव्हाण, वडजकर धर्मशाळेचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण, कोर कमिटीचे अध्यक्ष लक्ष्मण नाना जाधव साहेब, वडज विकास कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन राजेंद्र शंकर चव्हाण, तंटामुक्ती अध्यक्ष संतोष चव्हाण आदी मान्यवर मंडळी तसेच ग्रामस्थ, पंचक्रोशीतील भाविक भक्त उपस्थित होते. घुले महाराजांच्या शुभहस्ते दहीहंडी फोडून स्वतःच्या हातानं भाविकांना प्रसाद दिलाय व अखेरीस प्रदक्षिणा आरतीने कार्यक्रम संपन्न झालाय. त्यानंतर भाविक भक्तांना कुलस्वामी खंडेराय देवस्थान ट्रस्टच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं, अशी माहिती कुलस्वामी खंडेराय देवस्थान ट्रस्टचे महाव्यवस्थापक राजेंद्र शेठ कोंडाजी चव्हाण यांनी दिली आहे.
मनसू या मंडळींच्या कृपाआशीर्वादाने या ठिकाणी इंग्रज काळांच्या आधीपासून, भारत स्वातंत्र्याच्या आधीपासून या ठिकाणी चालत आलेला हा हरिनाम सप्ताह गेली 83 वर्ष याची परंपरा या ठिकाणी आज आपण जोपासता. हरिभक्त परायण वैकुंठवासी कोंडाजीबाबा डेरे यांच्या नंतर आपल्या तालुक्याचं भूषण, आपल्या जिल्ह्याचं भूषण हरिभक्त परायण पांडुरंग बाबा घुले बाबांच्या काल्याच्या कीर्तनानं या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता या ठिकाणी होत असते. आज देखील आपण सर्वांनी बाबांनी या ठिकाणी ज्ञानरूपी आपल्याला जे ज्ञान दिलं ते आपण सर्वांनी.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, वडज.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.